बातमी आहे पावसासंदर्भातली. राज्यात आज पावसाचा जोर आणखीच वाढणार आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये आज अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. अनेक ठिकाणी रेड तर अनेक ठिकाणी ऑरेंज आणि येलो अलर्ट जारी केलाय. त्यामुळे रविवार असला तरी कामाशिवाय घराबाहेर पडणं टाळा. पुण्यातील घाटमाथ्यावर आज अतिशय मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर इतर ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जिल्ह्यात आज रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. पालघरमध्येही आज मुसळधार पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय, तर सातारा जिल्ह्यातही रेड अलर्ट देण्यात आला असून इथंही घाटमाथ्यावर अतिमुसळधार तर इतर ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबईमध्येही आज मुसळधार पाऊस हजेरी लावणार आहे. इथं ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून काही भागांमध्ये मुसळधार तर कुठं अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि नाशिक या जिल्ह्यांमध्येही आज अतिमुसळधार पाऊस हजेरी लावणार असून सगळीकडे ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अहमदनगर, सांगली, सोलापूर, धाराशिव आणि लातूर हे जिल्हे वगळता उर्वरित संपूर्ण राज्यात पावसाचा इशारा वर्तवण्यात आला असून येलो अलर्ट देण्यात आलाय. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह मध्यम ते मुसळधार पाऊस हजेरी लावणार असल्याची शक्यता वर्तवली गेली आहे. दरम्यान तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या भागातील पावसाची परिस्थिती काय आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.